रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका तारा राणी ब्रिगेडच्या वतीने समाजसेविका माधवी नरेश जोशी यांचा पाचाड पुण्यभूमीत मासाहेब जिजाऊ पुरस्काराने सन्मान मासाहेब जिजाऊंच्या विचारांचे पायिक बनून राष्ट्रहिताचे काम करणार माधवीताई जोशी यांचे प्रतिपादन पुरस्काराने प्रेरणा मिळते आणि प्रेरणेने राष्ट्र घडते असे बलशाली संस्कारक्षम आणि समृद्ध राष्ट्र घडविण्यासाठी महासाहेब जिजाऊंच्या विचाराने प्रेरित होऊन समाज आणि राष्ट्रहितासाठी परिपूर्ण योगदान असल्याचे प्रतिपादन समाजसेविका सौ माधवीताई जोशी यांनी केले सामाजिक सांस्कृतिक राजकीय उद्योग सेवाभावी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करीत आपल्या कार्यकर्तृत्वाचा प्रभाव आणि वेगळा ठसा उमटिवणाऱ्या समाजसेविका सौ माधवीताई जोशी यांना पाचड रायगडच्या पुण्यभूमीत तारा राणी ब्रिगे प्रदेशाध्यक्ष शिवमती वंदनाताई मोरे आणि अन्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मासाहेब जिजाऊंच्या नावे पुरस्कार देऊन गौरविण्यात आले याच वेळी अन्य महिला भगिनींचा देखील यथोचित सन्मान करण्यात आला जागतिक कीर्तीचे बुद्धिवंत आणि रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना घडविणाऱ्या महासाहेब जिजाऊ यांच्या जयंती निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी या देखील तारा राणी ब्रिगेड महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा जिजाऊ पुरस्काराने सन्मान करण्यात येतो यावर्षीही सन्मान सोहळा घेण्यात आला चारशे वर्षापूर्वी महासाहेब जिजाऊंनी जुन्या

अधिक जबाबदारी वाढविणारा असेल माझ्या कार्याची दखल तारा आणि ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेने घेतली यापुढेही माझ्या हातून समाजसेवेचे अधिका अधिक काम घडेल असे शेवटी माधवीताई जोशी यांनी सांगितले दमशील सावंत न्यूज ब्युरो रायगड महासाहेब जिजाऊंचा चारशे पंचवीसवा जन्मोत्सव पाचार पुण्यभूमीमध्ये साजरा होतोय मोठ्या उत्साहामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे सार्वजनिक ब्रिगेडच्या माध्यमातून आणि विविध संघटनांच्या माध्यमातून या ठिकाणी अभिवादनाचा आजच्या दिवसाविषयी सर्वप्रथम जिजाऊ जयंतीच्या देशवासियांना शुभेच्छा ज्या मासाहेब जिजाऊंनी या रायगडावरती अनेक राजकीय निर्णय घेतले छत्रपती शिवाजी महाराजांना देश सेवेसाठी प्रेरित केले चांगले संस्कार दिले त्या मासाहेब जिजाऊंचा विसर आज आपल्याला बऱ्याच ठिकाणी पडलेला दिसतोय खर तर हा का कार्यक्रम जो आहे हा ऐतिहासिक आणि शासकीय दिमाखामध्ये साजरा व्हायला पाहिजे प्रशासनाने ही जयंती उत्सव आपल्या प्रशासकीय कार्यालयात देखील साजरी व्हायला हवे असं चित्र आपल्याला कुठेही दिसण्यात आलेलं नाहीये त्याविषयी आज नक्की आम्हा महिलांना खंत वाटते तारारा ब्रिगेड मार्फत प्रबोधनाचे कार्यक्रम देशभराच्या कानाकोपऱ्यात होत आहेत मासाहेब जिजाऊ सावित्रीमाई फुले यांचं चरित्र आणि यांचे आदर्श विचारधारा समोर घेऊन महिलांसाठी लढणारी आक्रमक अशी लढाऊ संघटना ताराराणी ब्रिगेड आहे आणि मासाहेब जिजाऊ जयंतीची सुरुवात या पाचार या पुण्यभूमीमध्ये संघटनेच्या माध्यमातून केलेली आहे सिंदखेड राजा येथे लाखोंच्या संख्येने अनेक शिवप्रेमी जिजाऊ प्रेमी, प्रेमी जातात पण जिथे मासाहेब जिजाऊंचा देह आहे समाधी आहे अशा ठिकाणी यापुढे दिवाबत्ती सुद्धा होत नाही अशा ठिकाणी आम्ही हे कार्यक्रम जिजाऊ जयंतीचे चालू केलेले आहेत आणि हा कार्यक्रम आज आपण पाहतोय त्याला वेगळं असं भव्य दिव्य स्वरूप आलेलं आहे तर अशा पद्धतीने बाळासाहेब जिजाऊंच जे उद्देश आणि ध्येय आणि जो वारसा आहे हा आजच्या पिढीला समजला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं धाडस छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग आणि बलिदान हा आजच्या पिढीला समजण्यात यावा म्हणून येथे जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी जिजाऊ पुरस्काराचं आम्ही कार्यक्रम घेतो आज या ठिकाणी जिजाऊ वंदनेने आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात केलेली पुरस्कार देण्यात आलेला आहे नेमकं पुन्हा आज या ठिकाणी माधवी ताई जोशी यांना आम्ही जिजाऊ पुरस्काराने सन्मानित केलेला आहे कारण मासाहेब जिजाऊ यांच्या आदर्श विचारधारा आणि संकल्पना मनामध्ये ठेवून सावित्रीबाई फुले आणि जिजाऊंच्या विचारधारेवर आज त्या तळागाळातील ग्राम खेड्यांमध्ये त्या जाऊन महिलांसाठी काम करताना आम्हाला दिसतायत तर त्यांच्या ह्या कार्याची दखल घेऊन माधवीताई जोशी यांना आज आम्ही जिजाऊ पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे मासाहेब जिजाऊंच्या या ठिकाणी पुण्यभूमीमध्ये आपण जिजाऊ पुरस्काराने गौरवण्यात आलंय काय आपली भावना आहे नेमकी सर्वप्रथम मी नमस्कार करेन आपल्या आई साहेब आई साहेब आहेत त्यांना त्यांचं जे काम आहे ते खूप मोठं आहे आणि तो पुरस्कार मला आज तारा राणी ब्रिगेड तर्फे मिळत आहे खूप आनंद होत आहे आणि असेच पुढे पुरस्कार मिळावेत आणि त्यांनी जी माझ्या कामाची दखल घेतलेली आहे ते बघून त्यांनी मला हा पुरस्कार दिलेला आहे तर नक्कीच मी प्रयत्न करेन की इथून पुढे माझ्याकडून चांगलं काम नेहमीच व्हावं गरीब लोक जे गरजू आहेत त्यांची सेवा व्हावी एवढंच सांगेन